शेतकऱ्यांचा खरा साथी धनतारा अॅग्रो इंडस्ट्रीज. विश्वासाचं नाव, गुणवत्तेचं प्रतीक. इथे मिळतंय मजबूत रोटर, दमदार नांगर आणि टिकाऊ ट्रॅक्टर ट्रॉली.
रागाच्या भरात पित्याने केली दोन जुळ्या मुलींची निर्घृण हत्या, परिसरात खळबळ. अंढेरा पोलीस ठाण्याच्या हद्दीत एका हृदय पिळवटून टाकणाऱ्या घटनेने संपूर्ण परिसर हादरून टाकलाय. रुई, जिल्हा वाशिम येथील रहिवासी आणि पुण्यातील खासगी कंपनीत काम करणारा राहुल चव्हाण या व्यक्तीने आपल्या दोन जुळ्या मुलींचा गळा कापून निर्दयीपणे हत्या केल्याची धक्कादायक घटना उघड झाली. मिळालेल्या माहितीनुसार राहुल चव्हाण आपल्या पत्नी आणि दोन मुलींसह प्रवास करत होता. प्रवासादरम्यान पती पत्नीमध्ये किरकोळ वाद झाला. त्यानंतर पत्नीने माहेरी जाण्याचा निर्णय घेतला, तर संतापलेल्या राहुलने दोन लहान मुलींना घेऊन पुढे वाटचाल केली. रागाच्या भरात त्याने अंढेरा फाटा परिसरातील जंगलात मुलींचा गळा कापून निर्दयीपणे खून केला. या अमानुष कृत्याच्या थेट नंतर राहुल स्वतः वाशिम पोलीस ठाण्यात जाऊन संपूर्ण घटना कबूल केली. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला असून पुढील तपास सुरू आहे. घटनास्थळी डीवायएसपी संतोष खराडे, ठाणेदार Shakkarge, police station Asegaon A P I Ramkrishna Bhakade, P C Laxman Mahale, P C Kishor Markad, L C B Washim H C Rahul Vyavahare, N P C Rajkumar Yadav, P C Mahesh Wankhede, D P C Milind Chandkeshala तसेच पोलीस अधिकारी जारवार, फुसे, जाधव आदी उपस्थित होते. संपूर्ण परिसरात या घटनेमुळे खळबळ उडाली असून नागरिकांमध्ये तीव्र संतापाचे वातावरण पसरले आहे. निष्पाप दोन बालकांचा जीव फक्त कौटुंबिक वादामुळे गेल्याने ही घटना समाजाला हादरवणारी ठरली. S nine TV प्रतिनिधी विश्वास कुटे, वाशिम.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.